आणि मिस्टर छान मस्त गरमागरम इडली सांबार घेऊन आले नाश्त्यासाठी. ते बोलले आता स्वयंपाक करू नको, दुपारी स्वयंपाकाला सुरुवात कर, म्हणजे नैवेद्य वगैरे पण होऊन जाईल. आणि खूप छान होतं बरं का इडली सांबार, आणि मला खूप आवडतो. आणि आम्ही छान मस्त नाश्ता वगैरे केला. नंतर मी
हाय हॅलो नमस्कार आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा. आणि आता स्वयंपाकाला तयारी करणार आहे. आता वाजला एक आणि काल रात्री पुन्हा मला ताप वगैरे भरलेला होता, थोडीफार औषध वगैरे घेतली. तर म्हटलं चला आता चांगलं कामं वगैरे आवरून घेतले, फ्रेश झाली. आणि आता मिस्टर गेले बाहेर आणि आता थोडीफार काही स्वयंपाकाची तयारी वगैरे करते. आणि मिस्टरांनी ना नाश्त्यामध्ये काही इडली वगैरे आणलेली होती, ती आम्ही खाऊन घेतलेलं आहे. आणि आता स्वयंपाकाला आरामात सुरुवात करते आणि नंतर बोलते. आईचं चालू टी व्ही वगैरे बघणं. चला मिस्टर गेले बाहेर, सगळं काम वगैरे आवरून घेतलेलं आहे बघा. आणि आता छान मस्त आता मी स्वयंपाक वगैरे करते.
आणि मिस्टर आले नंतर घरी त्यांना म्हटलं मला याच्यामध्ये ना ड्रायफ्रूट वगैरे थोडे याच्यामध्ये काढून ठेवा. आणि नंतर मी वरण भाताचा कुकर लावून दिलेला होता. आणि बासुंदी करणार आहे मी, पुरणपोळी करता पण मी नाही केली. म्हटलं ठीक आहे, म्हटलं साधं जेवण करते म्हटलं मी आता वरण भात बासुंदी आणि पुरी आणि भाजी. आणि नंतर मग मी त्याच्यामध्ये केसर वगैरे टाकलेली आहे. आणि बारीक याच्यावरती गॅस आपलं सॉरी दूध होऊ दिलेलं आहे छान. आणि नंतर बघा मी याच्यामध्ये छान भरून ठेवलेलं आहे आणि छान दिसतं असं काचेच्या याच्यामध्ये. आणि मी इथंच ठेवत असते या बरण्या. फ्रीजमध्ये एक बॉक्स मी ठेवून दिलेला आहे. म्हटलं हे पूर्ण संपल्यानंतर याच्यातलं मी काढणार आहे. आणि नंतर मग मी छान वरण वगैरे फोडणी दिलं, फोडणीचं वरण केलेलं आहे मी छान. आणि आपलं दूध बघा बारीक याच्यावरती पंधरा ते वीस मिनटं अर्धा तास मी चांगला होऊ दिलेला आहे. बटाटा वगैरे वटाणाची भाजी करणार आहे मी बघा. आणि मस्त छान परतून घेतलं पूर्ण. आणि पाणी तुम तुम्ही तुमच्याप्रमाणे टाका. नंतर मी त्याच्यामध्ये काही कस्तुरी मेथी वगैरे सुद्धा टाकणार आहे, थोडी टाका. आणि मी मस्त भाजीला एक शिट्टी वगैरे घेऊन घेतली. नंतर मी पापड वगैरे पूर्ण फ्राय करून घेतले. आणि भजे पण मी थोडेच केले बरं का, कारण आईला पण थोडं तेलकट खात नाही आई. आणि पुरीसाठी मी पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे. आणि बासुंदी बघा तुम्ही खूप छान झालेली आहे. पूर्ण घर वगैरे मी आवरून घेतलं स्वयंपाक झाल्यानंतर. आणि आता हे सर्व पूर्ण याच्यामध्ये फराळाचं काढणार आहे. फराळाचं मी घरी केलेलं नाही आहे आणि मी बाहेरूनच आणलेलं आहे. आणि पापड वगैरे मी त्याच्यामध्ये ठेवून दिलेले. नंतर मी बघा नैवेद्याचं ताट वगैरे करून घेतलं.
कारण मग आहे ना खूप घाई होऊन जाते, मग मी ताट वगैरे सर्व तयार करून ठेवलेलं आहे.
आणि मी आता अशी छान तयार झालेली आहे, साधी सिंपल तयार झालेली आहे मी, कारण की आईला पण बरं वाटत नाही आज, थोडंसं थोडं टेन्शन आलेलं आहे मला. चला ठीक आहे, अशी मी छान मस्त साडी घातलेली आहे.
नंतर मग बघा छान मस्त पूजा वगैरे झालेली आहे, आरती वगैरे केली आणि तिथं साईडला थोडी ना रांगोळी साडीचा हे लागला पदर, म्हणून ते रांगोळी पुसली गेलेली आहे थोडीफार. आणि नंतर बघा छान मस्त लक्ष्मी मातेचा आशीर्वाद घेतला. लक्ष्मी मातेला म्हटलं तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू द्या आणि सर्वांचं आरोग्य एकदम चांगलं ठेवा, हेच मागितलं मी या देवी आईला, लक्ष्मी मातेला. आणि बघा खूप छान पूजा वगैरे झाली आणि खरंच मन खूप प्रसन्न होऊन जातं बरं का, पूजा वगैरे झाली. नंतर मग मिस्टरांनी बघा गाडी <laughs> गाडीत एकदम छान फुलांनी सजवून दिली आणि मला खूप हसू आलं म्हणून मी हा आवाज म्यूट केलेला नाही तर ते खूप भारी बोललेले आहे बरं का. चला मग
पूर्ण आलं पाहिजे म्हणजे. करा बंद. आणि आता आम्ही छान मस्तपैकी पूजा वगैरे केलेली आहे आणि आता मिस्टर काही फटाके वगैरे फोडणार आहे आणि आता आम्ही जेवण वगैरे करू. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय, हॅपी दिवाळी आणि तुम्हाला.